नमस्कार, तुम्ही पाहतात Janhit Marathi न्यूज. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंगेवाडी येथे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर शंकर गाडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर शैलजा राऊळ मॅडम, हदगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री बाबासाहेब पिलगर, तसेच शिक्षक बँकेचे संचालक श्री रमेशजी गोरे, विकास मंडळाचे विश्वस्त दत्तू फुंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुदामदेव मुंडे, उपाध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचे उद्घाटन जल्लोषात झाले. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री सुखदेव शिंदे सर यांनी केले. उपस्थित पाहुण्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. डॉक्टर शंकर गाडेकर साहेब यांनी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या उपजत कलागुणांना वाव देण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाची आवश्यकता असते, म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित शाळेने केले पाहिजे. या कार्यक्रमाची भरभरून कौतुक देखील त्यांनी यावेळी केले. शैलजा राऊळ मॅडम यांनी जीवनामध्ये संगीताला आणि विविध कलागुणांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याशिवाय मानवी जीवनाला अर्थ नाही, असे उद्बोधन यावेळी केले. हदगाव केंद्राचे केंद्रप्रमुख बाबासाहेब पिलगर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या उद्घाटनपर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीची विद्यार्थिनी संस्कृती मुंडे हिने केले आणि उर्वरित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनश्री तांबे हिने केले. मोरया मोरया या गीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. एकाचड एक असे भरगच्च कार्यक्रम सादर यावेळी झाले. प्रेक्षक मात्र मंत्रमुग्ध झाले होते. अतिशय दर्जेदार कार्यक्रम बघून ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या थीम यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केल्या. शेतकरी आत्महत्या, पाण्याचा प्रश्न या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती विद्यार्थ्यांनी यावेळी देखावे देखील सादर केले. या सर्व नृत्यांनी व देखाव्यांनी ग्रामस्थांची मनं वेधून घेतली. जनहित मराठीसाठी किशोर अंगरक, शेवगाव, पिंगेवाडी.